शेतकरी बांधवांसाठी या महिन्यात अतिशय आनंदाची माहिती समोर आलेली आहे. या जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या योजना कोणत्या, किती पैसे जमा होतील यासंबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर थोडक्यात सांगायचं झालं तर त्या तीन योजना कोणत्या, त्याच्यापैकी पहिली योजना आहे pm kisan सन्मान निधी योजना, दुसरी योजना आहे namo shetkari महासन्मान निधी योजना, ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे, आणि तिसरी योजना आहे pik vima योजना. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. या तिन्ही योजनांचे पैसे चालू महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये यासंबंधी माहिती देण्यात आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, या तिन्ही योजनांची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार असून तरी संबंधित शेतकरी बांधवांनी आपल्या के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत ना याची खातरजमा करून घ्यावी, जेणेकरून निधीच्या वितरणामध्ये कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. आता सर्वप्रथम आपण माहिती घेणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेविषयी, जी देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली एक अतिशय महत्त्वाची आर्थिक सहायता योजना आहे. आता या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्यांमध्ये एकूण सहा हजार रुपयांची थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आता प्रत्येक हप्ता हा दोन हजार रुपयांचा असतो, म्हणजे एका वर्षामध्ये शेतकऱ्यांना तीन हप्ते भेटतात, प्रत्येकी दोन हजार रुपयांचे, आणि तेही चार महिन्याच्या अंतराने. सध्या या योजनेचा विसावा हप्ता वितरित होणार असल्याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. आज शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की हा हप्ता या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यापूर्वीचा म्हणजे एकोणाविसावा हप्ता जो होता तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला होता. आता त्यानंतर आत्ता चार महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटलेला आहे, त्यामुळे विसावा हप्ता देणे पूर्णपणे अपेक्षित आणि नियमानुसार आहे. त्याच्यामुळे ज्याही शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत त्यांना या किंवा पुढच्या आठवड्यापर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा निधी आलेला नक्कीच दिसेल. आता हा हप्ता वेळेत मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींची पूर्तता करणं सुद्धा गरजेचं आहे. आता त्यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते आहे के वाय सी. के वाय सी पूर्ण केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा केला जात नाही. त्यामुळे अनेक वेळा असं दिसून आलेलं आहे की पात्र शेतकऱ्यांनी के वाय सी न केल्यामुळे त्यांचा निधी हा रोखला गेला आणि त्यांना अनुदान मिळालं नाही किंवा मिळायला विलंब झाला, म्हणजे बराच उशीर लागला. आता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. आता यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला हवं तर जेही जवळचं सी एस सी सेंटर असेल म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर असेल त्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती तपासून घेऊन डिजिटल के वाय सी पूर्ण करू शकता. आता ही प्रक्रिया खूप सोपी आहे, त्याला फारसा वेळ हा लागत नाही. आता काही प्रकरणांमध्ये के वाय सी मोबाईलद्वारे किंवा pm kisan योजनेच्या अधिकृत पोर्टलवर देखील करता येते.
आता दुसरी अत्यंत महत्त्वाची योजना जर कोणती असेल तर ती आहे namo shetkari महासन्मान निधी योजना, जी महाराष्ट्र शासनाकडून राबवली जाते. ही योजना केंद्र सरकारच्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर तयार करण्यात आली असून तिचा उद्देश सुद्धा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहायता देणे हा आहे. आता या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण सहा हजार रुपये दिले जातात आणि ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते, म्हणजे दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये वितरित केले जातात. या योजनेचा सातवा हप्ता लवकरच म्हणजे याच महिन्यात जुलै महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. शासनाकडून यासाठी सर्व आवश्यक प्रक्रिया सुरू असून निधी वितरणासाठी तांत्रिक आणि प्रशासकीय तयारी सुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे. मागील म्हणजे सहावा हप्ता देखील pm kisan योजनेच्या हप्त्यासोबतच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. त्यामुळे यावेळीही दोन्ही योजनांचे एकत्रित हप्ते वितरित होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपयांचा थेट आर्थिक लाभ मिळणार आहे. म्हणजे दोन हजार रुपये हे pm kisan सन्मान निधी योजनेतून आणि दोन हजार रुपये namo shetkari महासन्मान निधी योजनेतून. हे दोन्ही हप्ते या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर शंभर टक्के जमा होतील. आता ही योजना देखील pm kisan योजनेप्रमाणेच के वाय सीवर अवलंबून आहे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही तुमची वैयक्तिक व बँक खाते संबंधित माहिती शासनाच्या पोर्टलवर किंवा सी एस सी केंद्रामार्फत अद्ययावत म्हणजे अपडेट करून ठेवली पाहिजे. आता ज्या शेतकऱ्यांनी अजून के वाय सी पूर्ण केलेली नसेल त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करावी, नाहीतर हप्ता वितरण अडचणीत येऊ शकते. आता शासनामार्फत वेळोवेळी या संदर्भात महत्त्वाच्या सूचना ह्या दिल्या गेल्या आहेत. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे आणि ही योजना राज्य शासन स्वतःच्या निधीतून चालवते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणामध्ये तिचा फार मोठा वाटा आहे. आता केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या सहाय्याबरोबरच राज्य सरकारकडून मिळणारे हे अनुदान शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची दुहेरी आर्थिक मदत ठरते. योजनांचे पैसे थेट खात्यावर जमा होतात, त्यामुळे भ्रष्टाचार सुद्धा रोखला जातो आणि पारदर्शकता टिकून राहते. आता आपल्यासाठी तिसरी योजना सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे आणि ती योजना आहे pik vima योजना. ही योजना शेतकऱ्यांसाठी विशेषतः नैसर्गिक आपत्तीच्या काळात मोठा आधार बनते. आता मागील काही महिन्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी यासारख्या नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पिक पिकांचं नुकसान झालं. आता या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झाले. त्या नुकसानीच्या भरपाईसाठी pik vima योजना ही सक्रिय करण्यात आली. आता या योजनेचा लाभ फक्त त्यांनाच मिळतो ज्यांनी आपल्या पिकांसाठी विमा घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांसाठी विमा घेतलेला नाही अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल. आता विमा घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणात विमा कंपन्यांकडून आर्थिक भरपाई दिली जात आहे. यासाठी शासनाने गाव पातळीवर लाभार्थ्यांची यादीसुद्धा तयार केलेली आहे. या यादीत ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांनाच या पीक विमा योजनेचा लाभ दिला जाईल. आता या योजनेमध्ये सुद्धा आर्थिक भरपाई जर तुमच्या खात्यावर जमा करायची असेल या योजनेच्या माध्यमातून तर तुमची के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण झालेली पाहिजे. त्यामुळे या योजनेसुद्धा तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजे आपण जर पाहिलं तर या, या तिन्ही योजनांमध्ये के वाय सी अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्हाला या तिन्ही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची के वाय सी पूर्ण झालेली पाहिजे. आता के वाय सी पूर्ण झाल्यानंतर एक ते दोन दिवसांच्या आत पीक विम्याची रक्कम थेट बँक खात्यावर जमा केली जाते. आता ही रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला समान असते असे नाही, कारण ती नुकसानाच्या क्षेत्रानुसार निश्चित केली जाते. आता जर उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांच्या जास्त क्षेत्राचे नुकसान झाले आहे त्यांना अधिक रक्कम मिळते. त्यामुळे काही शेतकऱ्यांना सात हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना आठ हजार रुपये आणि काही शेतकरी तर असे आहेत त्यांना बारा हजारपर्यंत नुकसान भरपाई मिळू शकते. आता ही रक्कम त्यांच्या विमा योजनेतील भागीदारीनुसार ठरते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणे. विमा भरून ठेवलेल्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळतो. त्यामुळे जे शेतकरी अजूनही या योजनांमध्ये सहभागी नाहीत त्यांनी भविष्यात नक्की या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता या तिन्ही योजनांची आपण पूर्णपणे माहिती घेतली, म्हणजे या महिन्यामध्ये कोणत्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे अशा या तिन्ही प्रकारच्या योजनांची आपण संपूर्ण माहिती घेतली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महिन्यामध्ये कोणत्या तीन महत्त्वाच्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत याच्याविषयीची पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिली आणि किती पैसे जमा होणार आहेत याची माहितीसुद्धा आपण पाहिली. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओवरून तुम्हाला नक्कीच महत्त्वाची माहितीसुद्धा समजली असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.